कमी जास्त.
शेतकरी बांधवांनो, चोपड्याचे प्रख्यात व्यापारी जितू दादा आणि धर्मराज दादा यांच्या दावणीला आपण आलेलो आहे.
मैं तेरे से मांग लूंगा 2-400 रुपए, पर वो काम मैं नहीं करता.
या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी व्यवहार चालू live.
जोडी बदला 20,000 रुपये सांगता विकी होते.
जोडी बदला करून 20,000 रुपये का? असं आहे का मित्रांनो? जोडी बदला करून 20,000 रुपये सांगतायत ते. एक नंबर जोडी मित्रांनो, पाहू शकता. असं आहे का?
फुल गॅरंटी.
गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हाँ.
जोडी छान आहे मित्रांनो, गॅरंटी असलेली.
नहीं रे बाबा, ये 22,000 चल ठोक.
अरे फिर वही ले रहे तो 28,000 वगैरह.
अरे 28 ने 30 सुन रहे यार, दे रे दे रे दे.
बोलो. अरे बोल, ले जा, चांगला माल दे ना, खोटा व्यापार नहीं करा.
अरे सकाळ ना टाइम आहे, 5,000 कमी भेटणार तुले.
हाँ, बोलो.
अरे क्या है दम तोड़ना, दम मत तोड़, दे दे.
बोलो. 27 पे कर रहे.
अरे मग जरा बैल भी घर लेके
अरे बस लेके
हाँ, खाली कहने का है.
जा रे तू.
जाओ ममता, नाम निकालेंगे जो.
हाँ मोहम्मद दा.
पक्के बैल नहीं है. अरे ऐक रे, चाय न करू. ओ भाई ये 22.5 ले चल ठोक.
हाँ बोलो. बस साड़ी चोली मत करो.
नहीं ठोक दे, ठोक दे, ठोक दे बस ना, मैं ठोक देता नहीं.
हाँ नहीं, साड़ी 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 मत करो, साड़ी मत करो. चलो नहीं ना मोहम्मद दा.
नहीं हो, नहीं नहीं
मोहम्मद दा नहीं पूर्ण के नहीं ना, नहीं पूर्ण के ना.
कहने दे उधर. नहीं कुछ कुछ नहीं मैंने
जोडी बदला करून 22.5 सांगताय ते.
तुम का व्यवहार मत करो साड़ी पे.
बैल बांध दे.
बोलो.
अरे बांधे बैल बांधे तो बैल बांधणार रे,
ममता मैं क्या बोल रहा? अरे बैल लेके जाओ अपन, कटकट का भी और मत
कैमरा वो मार बैल देखना होता है.
बैल वहाँ बांधे,
करो सुबह का टाइम है.
बैल तुम्हाला नहीं मग
बैल बांधने वहाँ.
बोला मोहम्मद दा.
ओ बुरिया जुपले सेला
हो काय?
हा दूर राहिले ना, चेला बिला सर्व ते गेली बस.
ले गाडा जुपले.
चांगला वाटणार त्याला येऊ बैल.
सौदा काय सौदा काय?
अरे हो रे सौदा सौदा काय क्या, सौदा काय क्या हो क्या?
नाही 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 हो, नाही नाही, काही जमा नाही.
हमारी किती हजार
पहिले लेके जाना मम्मा जा.
बैल लेके जाओ मोहम्मद दा. बाया पोरा सगळ्यांना मारा मारा मी बिगर राहना.
देखा ना, देखा ना, देख पूरा करता आधी बारे जो.
खोटा व्यापार नहीं करता रे वो. मैं भी देखी गेला बैल भाई
बैल काढ बैल. हा. हो, बैल बाळ का. बैल बैल. काय नाव आपलं?
मच्छिंदर शालिक पाटील.
मच्छिंद्र शालिक पाटील. जितू आता आपण व्यवहार कसा केलेला आहे?
यांचे बैल बदलावर गेले.
बैल बदला झालेला आहे.
बैल बदला केलेला आहे. आणि वरतून किती रुपये दिले यांनी?
22,000 रुपये.
22,000 रुपये. तर आपण यांना गॅरंटी काय दिली मग आता?
हाकलून द्या पैसे, 2 दिवस हाकलून मग पैसे बदल्याचे बैल घरी.
हाकलून पैसे. बरोबर. खरेदी कुठली होती? खरेदी कुठली होती?
हे आपल्या तिकडच्या एमपीतला माल
एमपीतला माल आहे. बरोबर. दाताला कसे होते दोघे?
करतात होते.
दाताला करदात होते. आपण गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली. मार्के बशीचे आपण स्वतः मालक असणार आहेत. बरोबर. घेणारे आपण आहेत दादा, लासूरचे आहेत आपण. बरोबर. किती रुपये बेने दिले यांनी आता?
नाही नाही ताप मारायला रे बंड्या बंड्या.
हा
धावा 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 धावा. 91,000
मित्रांनो, बदल्याचा व्यवहार झालेला आहे.
91,000.
बदल्याचा व्यवहार केलेला आहे मित्रांनो. चांगला प्रकारचा व्यवहार झालेला आहे. एक नंबर. एमपीतली खरेदी आहे संपूर्ण. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. बाजारामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. गॅरंटी वगैरे त्यांना संपूर्ण दिली. मार्के बसे स्वतः मालक असणार ते. छान प्रकारची जोडी होती मित्रांनो. या ठिकाणी बदलाचा व्यवहार बी होतो आणि रोख कॅश व्यवहार पण होतो. पण सहसा मित्रांनो चोपड्या बाजारामध्ये निम्मे पैशाने पण आपल्याला बिल भेटतं, कारण या ठिकाणी जोड्या या गॅरंटीचे असतात. बाकी ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला कॅश व्यवहार करावा लागेल. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे एकदम जबरदस्त आहे, आकर्षक जोडी पाहू शकता या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, जोड पाहू शकता, दिसायला सुंदर आकर्षक जोड आहे.
हो हो आता
सहा सहा दाते मित्रांनो. काय किंमत आहे यांचीवाली?
यांचे 1,30,000 रुपये.
सांगायला 1,30,000 आहे.
हो.
कितीपर्यंत मागितली गेली?
मागताय 90-95 पर्यंत मागताय.
90 किंवा 95. दाताला सहा सहा दाते.
हो, सहा सहा.
दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो, एक नंबर जोड आहे. पूर्ण बाजारात अशी जोड पाहायला भेटणार नाही. सहा सहा दाते, कामाला चालू संपूर्ण.
आणि चालू विशेष म्हणजे सगळ्या कामाला चालू आहे.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, जोड पाहू शकता, मोठ्या मापाची सेम जोड अशी आकर्षक. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. प्रॉपर या ठिकाणी दावा नसते मित्रांनो, बाजार असो किंवा नसो, तुम्ही कधी पण आले तर या ठिकाणी व्यवहार होणार आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही.
2100 रुपये तू दे 20,000 रुपये आहे.
जोड पाहू शकता आपण या ठिकाणी, सुंदर अशी क्वालिटीची जोडी मित्रांनो. तर यांची काय किंमत आहे दादा?
यांचे 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये किंमत यांचीवाली. आणि फायनल काय मग?
फायनल त्यांचे 91,000 रुपये.
91 पर्यंत होतील. कसे दाताला दोघे?
दोघं करतात ते.
दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी कशी मग आपल्याकडे?
आखून द्यायचे पैसे.
हाकलून द्यायचे पैसे. तर जितो आता आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
आम्ही अर्धे पैसे आता घेतो, बाकीचे पैसे आखलो.
हाकलून, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात.
हो, सगळे गॅरंटीचे जोडे राहतात.
आपली नेहमी दावा नसते, शेतकरी मध्ये पण आला तरी आपल्याला कधी पण जोड्या भेटेल या ठिकाणी.
हो हो, अडीच दिवस केव्हा आले आपली दावणी तरी राहते नेहमी.
बरोबर. तुम्ही ज्या किमती सांगणार आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्याच्यात पण 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो, नक्की कमी होईल.
बरोबर
आणि आता सहसा जास्त व्यवहार आमचे अडीच दिवस जास्त होत आहे.
बरोबर.
युट्यूब तर्फे शेतकरी येतात अडीच दिवस आणि घेऊन आता सहा बैलांचा व्यवहार सोमवारी झालेला आहे.
येत आहेत. बरोबर बरोबर. आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो, बदलाच झालेला आहे आता.
मग आता बदलाच झालेला आहे. हो,
बरोबर. तर यांची फायनल किंमत काय सांगितली आपण?
यांचे फायनल 91 आहे. हो, दोघं करतात ते
91 पर्यंत आहेत. दाताला इथे कसे दोघे? करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत मित्रांनो.
फुल गॅरंटी.
दाताला करदात आहेत. जोडी पाहू शकता आपण, गॅरंटी असेल जोडी मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्शे बसे ते स्वतः मालक असणार आहेत. जोडी पाहू शकता या ठिकाणी मागून पुढून तुम्ही सर्व. सुंदर अशी क्वालिटीची जोडी मित्रांनो. यांचीवाले
ते पण आपले ना.
काय किंमत आहे यांचीवाले? 1,10,000 रुपये मित्रांनो सांगायची किंमत आहे 1,10,000 रुपये. आणि द्यायला मग फायनल 91 पर्यंत.
फायनल 91 आहे त्यांचे पण. हो, मागताय त्यांना 85 पर्यंत मागताय.
कितीला मागितला गेला आहे? 85 पर्यंत मागितले गेले. तर फायनल मग
फायनल 91,000 रुपये. आणि युट्यूब तर्फे जर आले तर निश्चितपणे 1000-2000च्या मान ठेवू आपण.
91 पर्यंत कमी होतील. त्या सांगायच्या किमती चॅनलच्या माध्यमातून, आपलं चॅनलच्या माध्यमातून 2-4 हजार रुपये कमी करतील मित्रांनो. तुम्ही मध्ये पण आले, एक नंबर व्यवहार होणार आहे. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो यांचा. क्वालिटी पण मित्रांनो, जोडीची क्वालिटी एकदम एक नंबर आहे. पूर्ण बाजारात अशा जोड्या पाहायला भेटणार नाही, अशा जोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत. संपूर्ण खरेदी एमपीची नाही
ते खापर साईडच्या मालकाचे.
खापर सेटला. बरोबर. पाहू शकता मित्रांनो जोड्या वगैरे सुंदर अशा क्वालिटीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत. तर या जोडीचे काय किंमत आहे यांची?
हे पण आपले जे त्यांचे 91,000 रुपये.
91,000 रुपये सांगायला आहेत. आणि द्यायला मग 85 पर्यंत फायनल होतील.
85 फायनल आहे त्यांचे.
कसे दाताला आहे दोघी?
हे दोघं करतात ते सगळ्या कामाला.
दाताला करदात आहेत, कामाला संपूर्ण चालू आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी मंडप वगैरे काढलेला आहे. म्हणजे शेतकरी जेव्हा व्यवहार करतो त्याला गुण वगैरे लागायला पाहिजे. आणि सर्व हे बैल आहेत व आपलं सावलीमध्ये बांधलेले आहेत संपूर्ण. ही जोडी पण आपली ना, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी सुंदर अशी क्वालिटीची.
हो, मोठे मापाची जोडी.
तर काय किंमत आहे यांची?
यांचे 1,30,000 रुपये.
1,30,000. कितीला मागितली गेली?
हे मागताय 90-91.
90 किंवा 91ला. तर फायनल मग
त्यांचे 1,05,000 रुपये.
1,00,005 पर्यंत होतील.
एक रुपयावर देऊ तिचे.
बरोबर, 1 रुपयावर देणार आहे मित्रांनो. 1,00,005 पर्यंत व्यवहार होणार आहे फायनल.
सगळ्या कामाला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहेत, गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी एकदम सुंदर अशा क्वालिटीच्या जोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत मित्रांनो. आपण नंबर टाकलेला असतो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव जितू धनगर आहे. आपली दावण नेहमी इथं मार्केटमध्ये राहते.
बरोबर.
कधी आले अडीच दिवस सुद्धा व्यवहार होत आहे, भरपूर व्यवहार आता अडीच दिवसच होत आहे आपले सहसा करून.
होत आहेत, बरोबर मध्ये.
हो, माझे मोबाईल नंबर 8830323076.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे त्यांनी. आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती, यांच्याकडे व्यवहार कसा होतो ते आपल्याला संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून सांगितलं आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.
नमस्कार.
झाला व्यवहार?
हो, झालेला आहे.
कसा गेलेला आहे आपण व्यवहार?
बैल बदला 21,000 रुपये.
बैल बदला करून 21,000 रुपये.
हो.
घेणारे कोण आहेत?
हा, मनोज भाई, मी आहे.
असं का? नाव काय आपल्याला?
लहान उत्तम सनेर.
कुठले आपण?
हा, तेड.
बरोबर. बैल बदला करून 21,000 रुपये देणार आहेत आपण.
21,000 घेतले.
किती रुपये बिना दिले यांनी आता?
5 रुपये.
आता 5 रुपये.
फक्त 5 रुपयेवर.
पहिले पण बैल आपल्या जवळचे आहेत त्यांच्याकडे
असं आहे का?
सर्व
दाताला?
सगळ्या हातामध्ये
वेळ यांच्याकडे घेतले.
बरोबर. दाताला कसा या?
करता त्या.
दाताला करदात आहे. तर आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
हाकलून द्या पैसे.
हाकलून द्या.
हाकलून पैसे आहेत. बरोबर.
बसला कुठला यांची जबाबदारी.
जबाबदारी असणार आहे. बरोबर. बांधा चला.
सहसा आपले बैल वापस येत नाही.
येत नाही, बरोबर.
हा दावा अरे आज.
दहावा व्यवहार आहे आजचा. बरोबर.